कारदगा येथे दिनांक तीस नोव्हेंबर रोजी अठ्ठावीसवे ग्रामीण मराठी साहित्य संमेलन, अध्यक्षपदी प्राध्यापक डॉक्टर यशवंत पाटणे. कारदगा, तालुका निपाणी येथील साहित्य विकास मंडळ यांच्या वतीनं रविवारी दिनांक तीस नोव्हेंबर रोजी अठ्ठावीसवे ग्रामीण मराठी साहित्य संमेलन होत असून या संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर यशवंत पाटणे, सातारा हे भूषवणार आहेत. हे संमेलन सकाळी आठ ते रात्री आठ या वेळेत एकूण पाच सत्रात कैलासवासी माजी आमदार काकासाहेब पाटील साहित्यनगरी व कैलासवासी डॉक्टर एस एल भैरप्पा व्यासपीठ डी एस नाडगे कॉलेज पटांगण येथे हे संमेलन होणार असल्याची माहिती साहित्य विकास महामंडळाचे अध्यक्ष कुमार हेगडे यांनी दिली. ते कारदगा येथील डी एस नाडगे हायस्कूलच्या सभागृहामध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. प्रारंभी प्रकाश काशीद यांनी स्वागत करून मंडळाच्या कार्याचा आढावा घेतला. यावेळी बोलताना हेगडे पुढे म्हणाले, या साहित्य संमेलनाचे औचित्य साधून योग, प्राणायाम, मोफत आरोग्य तपासणी शिबिर व निबंध स्पर्धाही घेण्यात आल्या आहेत. रविवारी होणाऱ्या या साहित्य संमेलनामध्ये सकाळी आठ ते दहा या वेळेत ग्रंथदिंडी, तर सत्र पहिल्यामध्ये सकाळी साडेदहा ते एक यावेळेस सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री महाराष्ट्र राज्य नामदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन होणार असून दीपप्रज्वलन दत्तचे चेअरमन गणपतराव पाटील, सरस्वती प्रतिमा पूजन अण्णासाहेब हावले, साहित्यनगरी उद्घाटन भरत मानगावे, जयसिंगपूर व्यासपीठ उद्घाटन डॉक्टर एस बी शिंदे गारगोटी यांच्या हस्ते, तर कारदगा ग्रामपंचायत अध्यक्षा स्वाती कांबळे या स्वागत अध्यक्षा असणार आहेत. यावेळी वसंतराव गायकवाड यांच्या हस्ते प्राध्यापक डॉक्टर अच्युत माने निपाणी स्मरण यात्रा, तर पत्रकार संजय अवघडी यांच्या अमृतधारा धर्म, अध्यात्म आणि जीवनमूल्य या पुस्तकाचे प्रकाशन होणार आहे. दुपारी बारा ते एक संमेलन अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर यशवंत पाटणे यांचे अध्यक्षीय भाषण. दुपारी एक ते दोन या वेळेत दुसऱ्या सत्रात डॉक्टर आलोक जत्राटकर, जनसंपर्क अधिकारी, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांचे शिक्षण, समाज व संस्कृती विषयावर व्याख्यान होणार आहे. तर तिसरे सत्र दोन ते साडेतीन सुप्रसिद्ध साहित्यिक संजय कळमकर अहिल्यानगर यांचा क कथेचा हा विनोदी कार्यक्रम होणार आहे. चौथे सत्र साडेतीन ते सहा कवी संमेलन, कविता नाती मातीच्या, कविता रीतीभातीच्या, डॉक्टर केशव खटिंग हिंगोली, नितीन चंदन शिवे कवठे महांकाळ, संतोष नारायणकर परभणी यांचा सहभाग असून निवेदक विजय काळे असणार आहेत. शेवटच्या पाचव्या सत्रात संस्कृतीचा लोकरंग यामध्ये ज्ञानेश काळे चंद्रे आणि सहकलाकार यांचा ग्रामीण संस्कृती व परंपरांचा लोकाविष्कार कार्यक्रम होणार आहे. या साहित्य संमेलनास अनेक मान्यवर साहित्यिक व ग्रामस्थ उपस्थित असणार असल्याचे हेगडे यांनी यावेळी सांगितलं. आभार इम्रान पटेल यांनी मानले. या पत्रकार बैठकीत साहित्य विकास मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. कारदगाहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.